अरे काय बापाच्या घरची आहे का अंतरवाली सराटी? कायद्याने तुझे मुचके बांधले जाईल जरांग्या, तुला सुद्धा अंतरवाली सराटीमध्ये फिरू दिला जाणार नाही. जर हे जर तुझं शहाणपणाचं बोलणं, हे मूर्खपणाचं बोलणं जर तू थांबवलं नाहीस तर.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
आता मला यायचंय जरंगेवर. अरे बाबा जरंगे, मला आप तुम्हाला हे सांगायचंय जरंगे, असा कसा माणूस आहेस बाबा, काय चालवलंस हे? म्हणत होतास ना की मी मुंबईला मोर्चा घेऊन जाणार आहे आणि लोकां माझ्या समाजातल्या लोकांचे वर झालेले गुन्हे मी रद्द करून आणणार आहे. कसले गुन्हे रद्द केलेत बाबा जरंगे? उलट गुन्हे दाखल झालेत. हे हे काय काय आहे हे? म्हणून जरंगे मला तुला स्पष्ट सांगायचं आहे की अशा प्रकारचं वर्तन आहे बंद करायचं. म्हणतो सगळ्यांना की मी अंतरवली सराटीमध्ये फिरू देणार नाहीत नेत्यांना. अरे काय बापाच्या घरची आहे का अंतरवाली सराटी? कायद्याने तुझे मुचके बांधले जाईल जरांग्या, तुला सुद्धा अंतरवली सराटीमध्ये फिरू दिला जाणार नाही. जर हे जर तुझं शहाणपणाचं बोलणं, हे मूर्खपणाचं बोलणं जर तू थांबवलं नाहीस तर. म्हणून जरंगे आपल्या मर्यादेत राहा. तुला काही ढेकळं कळत नाही जरंगे, तुला काही कळत नाही. आणि म्हणतो तू मी चौऱ्याण्णवचा एकोणीसशे चौऱ्याण्णव चौऱ्याण्णवचा जी आर जो आहे मी चॅलेंज करणार आहे. अरे काय चॅलेंज केलं करणारे होणार आहे? माननीय सर्वोच्च न्यायालयाने मंडल आयोग जे आहे तो देखील कायद्यान्वये योग्य ठरवलेला आहे. आता राहिलं काय त्याच्यात? आता कोणती माझ्या मराठा भावांची तू अशी दिशाभूल परत लावलेली आहे? आता परत म्हणतो मी उपोषण. अरे कसलं तुझं उपोषण? आम्हाला काय माहित तुझं काय उपोषण आहे आणि काय आहे ते. फक्त आणि फक्त लोकांना एका भावनिक मुद्द्यामध्ये गुंतून ठेवणं, अभ्यासाला लागलेल्या तरुणांना त्याच्यापासून दूर करणं, व्यसनाधीन करणं. बघितला तुझा मुंबईतला मोर्चा, असा असा नालायकीचा मोर्चा तुझ्यासारखा कुणी काढलेला नाही रे बाबा. तुझ्या सुद्धा आवाक्यात नव्हता, तुला सुद्धा तुझं स्वतःवर कंट्रोल नव्हतं. म्हणून जरंगे तुला सांगतो, हे शहाणपण नव्हे, तू असं वागणं बंद कर. हे संविधानाचं राज्य आहे, थोडासा अभ्यास कर. तुला आत्ताच सांगते मी, तुला काही ढेकळं कळत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.